इंस्टाग्रामवरती मॉडेलची इमेज तयार करून तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून आर्थिक फसवणूक करणारा रील स्टार शैलेश रामगुडे याला डोंबिवलीच्या विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे. शैलेशकडून 39 तोळे सोने, BMW car आणि 4 महागडे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. त्याने किमान 3 तरुणींना प्रेमाचे आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केली असून पीडितांनी तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेटमध्ये राहणारा शैलेश विरुद्ध यापूर्वीही कापूरबावडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद आहे. एका प्रकरणात डोंबिवलीतील एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून 51 लाख रुपये आणि सोने मिळून 92 लाखाची फसवणूक करण्यात आली होती. त्यानुसार विष्णुनगर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. इंस्टाग्रामवर 1 मिलियन फॉलोअर्स असल्याचा फायदा घेत तो स्वतःला मॉडेल आणि श्रीमंत व्यक्ती म्हणून सादर करायचा. तरुणी जाळ्यात आल्यानंतर विविध कारण सांगत पैसे आणि दागिने उकळणे ही त्याची पद्धत होती. फसवणुकीतील सोने त्याने ठाण्यातील सोनारांना विकल्याचे समोर आले असून पोलिसांनी ते जप्त केले आहे. शैलेशने आणखी किती महिलांची फसवणूक केली आहे याचा तपास पोलीस करत आहेत.
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये 1.25 किलो सोनं आणि 51 लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरबावडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी सुद्धा 2 गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये 43 लाख आणि एका केसमध्ये 29 लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण 37 तोळे सोनं, एक BMW car आणि 4 महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही DCP Atul Zende, परिमंडळ 3 कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे. या गुन्ह्याच्या तपासात अजून 2-3 मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत. हा आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो. नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे 1 मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे.